आपल्या आजूबाजूला लक्ष ठेवत जावा कधी पण. तर काय फरक काय पडणार होता बरं? थोडंसं काही सेकंदांमुळं थोडं पुढं नाही गेलो मी. झेब्रा क्रॉसिंगवरनं ते लेडीज क्रॉस करणार होती रोड, त्याच्यामुळं मी थांबलो होतो. तरी हा परत पाठीमागून हॉर्न वाजवतो आणि त्याच्यानंतर राईट साईडनं ओव्हरटेक केला. आणि जर एखादा जर राईट साईडला जर जाणारा असता, जर त्याला टू व्हीलरला जर डॅश लागला असता तर याला केवढ्यामध्ये पडलं असतं ते. थोडासा विचार करून गाड्या चालवा रे. आणि किती कमवणार आहेत तुम्ही एवढं लगे? परमिटवाले आहेत तुम्ही, प्रायव्हेटवाले पण नाही.
पागल झाला का काय? ये.